श्री स्वामी समर्थ. तर इथे पहा, मी ब्लाऊजला प्रेस करून घेत आहे. तर कोणत्याही ब्लाऊजची जेव्हा आपल्याकडे ऑर्डर येते तेव्हा ती तयार झाल्यानंतर त्याला प्रेस करून द्यावं, तरच आपलं ब्लाऊजला फिनिशिंग देखील छान येतं आणि ब्लाऊज हे दिसायला देखील खूप छान दिसतं. कस्टमरला देखील पुन्हा तुमच्याकडे टाकावं असं फील होतं. तर इतकी छान ब्लाऊज दिसतात प्रेस केल्यानंतर. त्यामुळे ब्लाऊज कधीही बिना प्रेस करता देऊ नका. तर मी इथे आता ही सर्व ब्लाऊज प्रेस करत आहे. जी परगावहून ऑर्डर आली होती ती ही ब्लाऊज आहेत. तर सासूबाईंची सर्व ब्लाऊज कटोरी आहेत आणि सुनबाईंची ही प्रिन्सेस आहेत. तर यातलं कोणतं ब्लाऊज तुम्हाला आवडतं, त्याची डिझाईन वगैरे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी तुम्हाला सर्व ब्लाऊज एक एक करून दाखवते. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर चला आता आपण पाहूया ब्लाऊज.
त्या परगावहून ऑर्डर आली होती, त्यातले आता ऑलमोस्ट रेडी झाले, फक्त 2 ब्लाऊज राहिले, पण ते आत्ता न्यायला येणार. तर न्यायला आले तर तुम्हाला व्हिडिओ दाखवणं राहून जाईल, म्हणजे जितकी झाले त्याचं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आणि जी झाली बाकीची 2 आहेत त्याचंसुद्धा यामध्ये ॲड करेन नंतर, पण हे पहिला म्हणून शूट करून घेत आहे. बघा, हे पूर्ण स्टोन वर्क आहे. तर हा पाठीचा भाग आहे आणि बाहीला आहे अशा पद्धतीचं. ही अशा पद्धतीची आपण बाही तयार केलेली आहे. इतकीच ही लेस होती, पण छोटं माप असल्यामुळे परफेक्ट बसलेली आहे. आणि पुढच्या साईडला हा स्वीट हार्ट गळा आहे, पण अजून याला हुक्क लावलं नसल्यामुळे आकार व्यवस्थित दिसणार नाही. तर एक सुनबाईंचं ब्लाऊज, तर हे आहे सुनबाईंचं दुसरं ब्लाऊज. तर ह्याचा गळा देखील पहा, हा स्वीट हार्ट नेकच आहे, तुम्हाला दिसतो का पहा. छोटं माप आहे आणि प्रिन्सेस आहे. तर पाठीमागच्या साईडला आपण ते असा गोल गळा करून नॉट लावलेले आहेत. तर हे कापडीच नॉट लावलेले आहेत, मी पाहू शकता ह्याला लेस लावलेली आहे. आणि ही जी लेस होती ही बाहीला होती, पण बाहीला आपल्याला अशा पद्धतीची पफ बाही करायची असल्यामुळे मी ही वेगळी लेस ह्याला लावलेली आहे. जी बाहीची लेस होती ती आपण पाठीमागे घेतलेली आहे. तर हे ब्लाऊज कसं झालं हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि ही बाही देखील कशा पद्धतीची झालेली आहे सांगा. हे खूप छोटं ब्लाऊज आहे, त्यामुळे मी तुम्हाला घालून देखील दाखवू शकणार नाही. तर ही खूपच छान अशी फुगाबाही दिसते.
तर ही बाही कशी कटिंग आणि स्टिचिंग केली याचा देखील व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. तर हे पहा, हे तिसरं ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीची ह्याला बाहीला डिझाईन बनवलेली आहे. ऑलरेडी डिझाईन होती, फक्त त्याला आकार द्यायचा होता. आणि पुढे स्वीटहार्ट गळा आहे आणि पाठीमागे सिंपल गोल गळा करून असे हे भरपूर लटकन लावलेले आहेत कापडी. तर कसे वाटले हे ब्लाऊज हे देखील तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.
तर ही आहे सासूबाईंची ब्लाऊज. तर हे पहा, तर ही कटोरी ब्लाऊज आहे, ही सासूबाईंचीच आहे. तर ह्याला लॉंग 3/4 बाही केलेली आहे आणि सिंपल गोलगळा केलेला आहे. तर हे आहे पार्टीवेअर साडीवाली ब्लाऊज. तर ह्याला ऑलरेडी असं वर्क होतं आणि हा गोट साईडला होता तो इथं बाहीला लावलेला आहे. याला देखील सिंपलच गोलगळा आहे आणि हे देखील कटोरी ब्लाऊज आहे. तर हे ब्लाऊज पहा, ह्याचा मी व्हिडिओ देखील केलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान आहे लेस वगैरे. तर ही लेस आपण वरून लावलेली आहे, पण ओळखत सुद्धा नाही की वरून लावलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ही पाठीचा भाग असा पूर्ण ऑलरेडी तयार आहे आणि गोलगळा आहे आणि बाहीला अशी लेस आपण वरून जॉईन केलेली आहे. हे देखील आपलं कटोरीच ब्लाऊज आहे. याला देखील सिंपल गोलगळा आणि 3/4 बाही कटोरी ब्लाऊज आहे. याला देखील काही एक्स्ट्रा केलेलं नाही.
तर हे एक सासूबाईंचं पार्टीवेअर साडीवरचं ब्लाऊज आहे. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ देखील मी टाकलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. हे देखील ब्लाऊज खूप छान झालेलं आहे. तर सुनबाईंचं एक ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे, ते शिवायचं राहिलेलं आहे. त्यांना खूप अर्जंट ब्लाऊज हवी होती म्हणून मी ती ब्लाऊज त्यांना देऊन टाकले. तर हा व्हिडिओ तुम्हाला 8 दिवसांनी मी शेअर करत आहे. त्याच्या आधीच 8 दिवस ही ब्लाऊज दिलेली आहेत आणि त्यांना ब्लाऊज देखील खूप छान बसलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.